नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बदलापूर शहर पाहायला गेलं तर बदलापूर शहराचा विकास आपल्याला सध्या झपाट्याने होताना पाहायला मिळतोय. काल परवाचं एक छोटस खेडं आता बदलापूर शहर म्हणून आपलं अस्तित्व निर्माण करतंय. खरं तर पाहायला गेलं तर महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणून आज महाराष्ट्रभर बदलापूर शहराचं नाव गाजतंय. यामध्ये अनेक लोकप्रतिनिधींचा योगदान जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने, त्यामध्ये सर्वात महत्वाचं नाव येतं ते म्हणजे आमदार किसन कथोरे. खरं तर मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी बदलापूर शहरच नाही तर मुरबाडमध्ये मोठ्या संख्येने विकास आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपल्याशी याच विषयी बोलण्यासाठी असणारे भाजपचे शहराध्यक्ष संजय भोईर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नागरिकांनी नेमकं काय वातावरण आहे सध्या भाजपचं आणि कशा प्रकारे रणनीती असणार आहे विधानसभेची. दादा, स्वागत आहे. काय सांगाल, नुकतंच लोकसभा निवडणुका देशामध्ये पार पडल्या आणि आता तितकीच महत्वाची अशी विधानसभेची निवडणूक येणार आहे. कशा प्रकारे भाजपची तयारी आहे आणि काय सांगाल एकंदरीत भाजपच्या राजकारणाबद्दल मुरबाड विधानसभेचं?
मला सांगायला आनंद वाटेल की आत्ताच काही दिवसापूर्वी लोकसभेची निवडणूक होऊन गेली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे आदरणीय खासदार कपिल पाटील साहेब यांना बदलापूरमधनं जवळजवळ वीस हजार मतांचं मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्यामुळे बदलापूरमध्ये, मुरबाड मतदारसंघामध्ये आणि लोकसभेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं वातावरण अतिशय चांगलं आहे. तुम्ही आता म्हणताय की या बदलापूरमध्ये आणि मुरबाड विधानसभेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे. आपणच कबूल करतोय की आदरणीय किसन कथोरे साहेब हे आता भारतीय जनता पार्टीकडचे उमेदवार असतील. माझं असं म्हणणं की न भूतो न भविष्यती इतका निधी त्यांनी या बदलापूरमध्ये आणि मुरबाड मतदारसंघाच्या विकासाकरता आणले. नवनवीन आयडिया, नवनवीन विषय आणि विकासाकडे झेप घेण्याची जर त्यांची जर आपण कुवत पाहिली तर महाराष्ट्रामध्ये कोणाला निधी मिळाला नाही एवढा निधी त्यांनी या बदलापूरच्या विकासासाठी आणलाय आणि म्हणून किसन कथोरेंना या ठिकाणी लोक भरभरून मतं देतील अशी मला अपेक्षा आहे.
नक्कीच. लोकसभेबद्दल बोलूयात. लोकसभा निवडणुका देखील एक महत्वाचा टप्पा पार पडलाय. त्याच्यामध्ये सर्वांना आशा होती की भाजपचे पुन्हा एकदा खासदार कपिल पाटीलच होतील, परंतु दुर्दैवाने ते परा पराभूत झाले. नेमकं काय कारण होतं, कशा प्रकारे भाजपचा पराभव झाला? कारण बालेकिल्ला होता भिवंडी हा स्वतः कपिल पाटीलांचा, आणि प्रचार कुठे नेमकं कमी पडला किंवा नेमकं काय कारण होतं तुमच्या मते एक भाजप कार्यकर्ता म्हणून?
माझं असं म्हणणं की भाजप कार्यकर्ता म्हणून तीन गोष्टी या ठिकाणी एकत्र आल्या. सगळ्यात अगोदर समान नागरिक कायद्याला विरोध करणारा मुस्लिम बांधव हा एकवटला गेला.
आपल्याला जर बघायचं असेल तर अभ्यासाअंती तुमच्या लक्षात येईल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये नाही, या भिवंडी मतदारसंघामध्ये चौऱ्याण्णव टक्के मुस्लिमांनी एक गठ्ठा मतदान केलेलं आहे. यापूर्वी असं कधी घडत नव्हतं. मुस्लिम उमेदवार उभा राहिला तर काही अंशी तो मत घ्यायचा, परंतु यावेळेला अबकी बार चारसो पार हा त्यांच्या जिवारी लागलेला होता आणि म्हणून एक गठ्ठा चौऱ्याण्णव टक्के मुस्लिमांनी मतदान हे राष्ट्रवादीला केलं. त्यानंतर आमचे दलित बांधव या ठिकाणी आम्हाला त्यांनी साथ दिली नाही असं मला म्हणावं असं वाटेल, कारण जो नरेटिव्ह सेट केला की नरेंद्र मोदी जर पंतप्रधान झाले तर संविधान बदललं जाईल, आणि हा नरेटिव्ह सेट केला तो अंडर करंट हा आमच्या दलित बांधवांपर्यंत अत्यंत सुप्त पद्धतीने गेला, तो सुद्धा थोडासा आमच्या लक्षात आला नाही. आणि तिसरा मुद्दा जो आहे तो मराठा आरक्षण. मराठा आरक्षणामध्ये तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये सव्वीस मराठा खासदार निवडून आले, परंतु ज्या ज्या ठिकाणी विना मराठा जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते त्यांना पाडण्याकरता हा मराठा महासंघाच्या आंदोलनाचा फटका आम्हाला बसला. हे तीन गोष्टी एकत्र आल्यामुळे थोडासा आम्हाला पराभवाचा फटका या ठिकाणी मिळाला. आम्हालाच नाही तर तुम्हाला सुद्धा आम्हाला मला सांगावं असं वाटेल की पंकजाताई मुंडे असतील, आमचे कार्यतत्पर रावसाहेब दानवे असतील, मोठे मोठे सगळे नेते आहेत, त्यांना सुद्धा हा पराभवाचा फटका सहन करावा लागला, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटेल.
नक्कीच. लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजपमध्येच कुठेतरी अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आला होता. एका माजी मंत्र्यांनी असं विधान केलं होतं की कपिल आमदार जे आहेत त्यांना पदावरनं काढून टाका, कारण ते जे आहेत ते भाजप विरुद्ध काम करतायत. याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता की नेमकं खरंच अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्यात आलं होतं की आगरी मतं जे आहेत ते बाळमामांना पडली पाहिजेत आणि कुणबी मतं जे आहेत ते सांबरेंना पडली पाहिजेत, असे माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांचं एक विधान होतं. याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता की आमदार किसन कथोरे यांनी खरंच असं नेरेटिव्ह सेट केलं होतं का?
नाही, प्रत्येक नेत्यांचं विधान आपल्या आपल्या पद्धतीनं अभ्यासांती असतं, परंतु मला बदलापूरमध्ये मी आहे त्यामुळे मी बदलापूर विषयी सांगेल की असं कुठेही किसन कथोरे साहेबांनी असं काम केलेलं दिसत नाही. कारण असं जर असतं तर आपण सगळेजण जाणतो कथोरे साहेबांची ताकद फार मोठी आहे आणि मग तुम्हाला कथोरे साहेबांचे उमेदवार तुम्ही सांगता कोण तर निलेश सांबरे असतील, मग आगरी मतं कोण तर बाळ्यामामा असतील.
तुम्ही सांगा ना की बदलापूरमध्ये किंवा मुरबाडमध्ये निलेश सांबरेंना मतं किती मिळाली? जर कथोरे साहेबांनी अशा पद्धतीचं केलं असतं तर बदलापूरमध्ये फार मोठा मतदानाचा फटका कपिल पाटील साहेबांना बसला असता, परंतु असं काहीही नाही. सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीचं, सगळ्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे आणि म्हणूनच त्याची परिणिती म्हणून कपिल पाटील साहेबांना वीस हजार मतं ही जास्त मिळालेली आहेत.
जगन्नाथ पाटील यांनी जाणून बुजून स्टेटमेंट केलं की नेमकं कारण?
माझं असं म्हणणं की आपण त्यांना विचाराल तर ते अधिक चांगलं होईल.
नक्कीच. विधानसभेबद्दल बोलूयात. सध्या महायुतीचं आपला पक्ष आहे, तर त्यामध्ये देखील सध्या विविध विचारांचे पक्ष पाहायला मिळतात. कारण मधीच एक शिवसेनेकडून स्टेटमेंट झालं होतं की आमदार आता आमदार पदासाठी जे आहेत ते वामन म्हात्रे दावेदार आहेत. याकडे कशा प्रकारे पाहतात? एकीकडे तुमचेच मित्र पक्ष आता दावा ठोकतायत मुरबाड विधानसभेसाठी, याकडे कशा प्रकारे पाहतात?
माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक जण आपल्या पक्षासाठी काम करत असतो. मला तिकीट मिळावं किंवा माझ्या पक्षाला याचं प्रतिनिधित्व करायला मिळावं हे प्रत्येकाला वाटतंच आणि ते काही चूक आहे असं नाही. माझं असं म्हणणं की हा याच्याबद्दलचं बोलणं हे माझी तरी कुवत त्याच्यामध्ये नाहीये. जो तो आपल्या आपल्या पद्धतीने मागणी करेल, परंतु त्यांचे निर्णय आमचे आदरणीय सगळे वरचे नेते घेतील. देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यानंतर अजितदादा पवार आहेत, हे सगळेजण एकत्र बसतील आणि त्याचा निर्णय करतील.
नक्कीच. बदलापूरच्या विकासाबद्दल आपण बोलूयात. बदलापूरचा विकास तुम्हाला काय वाटतोय, कशा पद्धतीने चाललाय? कारण अजूनही खड्ड्यांची समस्या आहे, अजूनही रेल्वे वाहतूकची समस्या आहे, अजूनही इथल्या तरुणांचे बेरोजगारीचा प्रश्न आहे. तुम्ही एकंदरीत बदलापूर शहराचा विकासाकडे कशा प्रकारे पाहता? अजूनही लोडशेडिंगचा पाणी प्रश्न असेल, इतर प्रश्न जे आहेत बदलापूरकरांना अजूनही भेडसावत आहेत. आमदार यांचं विजन खरंच कार्यरत होतंय का, खरंच इम्पॅक्ट करतंय का?
शंभर टक्के आमदार साहेब ज्या पद्धतीनं काम करतात तो आवाका खूप मोठा आहे. तुम्ही बदलापूरमध्ये किती ठिकाणी आपण आता डांबरी रस्ते राहिलेले आहेत ते पाहिलं पाहिजे. नव्वद टक्के आपण काय करतोय, नव्वद टक्के आज कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. या नव्वद टक्के तुम्ही मला सांगा ना की याच्या अगोदरचा कथोरे साहेबांनी बदलापूरचं किंवा आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून या बदलापूरचं कॉन्क्रिटीकरण करत असताना त्याच्या अगोदरची परिस्थिती काय होती? त्याच्यापेक्षा माणूस कसं असतं की एकदा माणसाला सुखाची सवय लागली की थोडंसं दुःख आलं की खूप मोठं आपण दुःख दाखवतो, परंतु बदलापूरचा विकास कथोरे साहेबांनी केलेला हा निर्विवाद तुम्ही आम्ही सर्वजण मान्य करतो. आणि थोडे खड्डे असतील ना तर त्या खड्ड्यांमध्ये तिथेही पुढे जाण्यासाठी कथोरे साहेब कार्यरत आहेत. आता तुम्ही विजेचा प्रश्न घेतला, त्यांनी मोठ्या ट्रान्सफॉर्मरचं त्या ठिकाणी आयोजन नियोजन केलं, मध्येच आचारसंहिता लागली, त्याच्यामध्ये राहून गेलं. आपल्याकडे सुद्धा काही अधिकारी आहेत की थोडी कामामध्ये कुचराई होते, परंतु आताच पंधरा वीस दिवसापूर्वी आपण पाहिलं की त्यांनी पुन्हा एकदा तो ट्रान्सफॉर्मर सेट करून बदलापूरमध्ये मागे ज्या वेळेला इलेक्शन होतं त्या इलेक्शनमुळे आणि आचारसंहितेमुळे अनेक सगळे अधिकारी कामाला लागल्यामुळे या कंडक्टर्स बदलण्याचं काम झालं नव्हतं, झाडं तोडण्याचं सुद्धा काम झालं नव्हतं. आणि मग अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी, कारण हा माझा जो परिसर आहे, हा वॉर्ड आहे, याच्यामध्ये असंख्य झाडं आहेत आणि हे नारळाच्या झावळ्या वगैरे झाडाच्या फांद्या पडल्या की लगेच शॉर्ट सर्किट होऊन लाईट जाते, हे मी मानतो, कंडक्टर्स तुटतात मी मानतो. परंतु आता कथोरे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम सुरू केलेलं आहे. त्याच पद्धतीने आमचे आदरणीय खासदार साहेब हे सुद्धा कार्यरत आहेत. दोन्ही मिळून आता तुम्ही मला सांगा ना की आता चार पाच दिवस खूप पाऊस पडला, लाईट नाही गेली, परंतु त्याच्यानंतर मग आता थोडंसं वॉटर सप्लायचं असेल त्याच्यात सुद्धा त्यांचं काम चालू आहे. आणि अशा पद्धतीनं बदलापूर महाराष्ट्राच्या अत्यंत अग्रेसर आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटेल.
विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात, अनेक दावेदार दावा करतायत आमदारकी पदासाठी. तुम्हाला काय वाटतंय, कशा प्रकारे फाईट होणार आहे यंदा विधानसभेमध्ये? कारण अनेक चेहरे, वामनदादा म्हात्रे असतील किंवा कॅप्टन आशिष दामले असतील, शैलेश वडनेरे असतील, प्रत्येक जणाला आमदार व्हायची इच्छा आणि ते प्रत्येक जण आपली ताकद लावतील. कशा प्रकारे तुम्ही एकंदरीत अभ्यास पाहता या शहराचा, मुरबाड विधानसभेचा, काय वाटतंय कशा प्रकारे फाईट होणार आहे?
माझं असं म्हणणं आहे की मागच्या वेळेला कथोरे साहेब हे तीन नंबरची मतं मिळून आधिक्याने निवडून आले होते. आणि मला त्या माणसाबद्दल सांगावंसं वाटतं की नुसता विकासच नाही तर सकाळपासनं संध्याकाळ रात्री झोपेपर्यंत पायाला भिंगरी लावून तोंडावर साखर घेऊन तुम्ही त्यांच्या त्यांच्याकडे कोणाबद्दलही तक्रार करा, ते कधीच त्यांचं मत त्याच्याविषयी वाईट व्यक्त करत नाही. फक्त विकासाबद्दल बोल अशा बोलणाऱ्याच्या पाठीमागे जनता आहे आणि त्यांनाच तिकीट मिळेल आणि तेच निवडून येतील असं मला सांगावंसं वाटतं.
शिवसेनेचे नेते अरविंद मोरे यांनी एका भाषणामध्ये एक वक्तव्य केलं की किसन कथोरे यांच्या डोक्यावर पाय ठेवून त्यांना काढून टाका. कशा प्रकारे तुम्ही एक भाजप कार्यकर्ते, भाजप समर्थक आणि शहर प्रमुख म्हणून या वाक्याकडे पाहता?
माझं असं म्हणणं होतं की अरविंद मोरे साहेब काय बोलले तर ते का बोलले याच्या मुळाशी जाणं योग्य ठरेल. माझं असं म्हणणं की कथोरे साहेबांचे, अरविंद मोरेंचे, वामन म्हात्रेंचे यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. कालपर्यंत सगळ्या बॅनरवर हे सगळे एकत्र होते, त्यामुळे याच्याविषयी अधिक भाष्य करणं मला योग्य ठरणार नाही. परंतु भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, ज्या वेळेला वरचे आदेश देतात त्यावेळेला आम्ही सगळे एक दिलाने काम करायला लागतो आणि ज्यांना कोणाला तिकीट मिळेल त्याचं काम आम्ही एक दिलाने करू. ते मोठ्या संख्येने न भूतो न भविष्यती एवढा मोठा विजय मिळून निवडून येतील असं मला वाटतं.
जर वामन म्हात्रे यांना आमदारकीचं तिकीट भेटलं तर भाजप सपोर्ट करेल का? भाजपचा पाठिंबा राहील का?
आमचे वरचे नेते, आमचा पक्ष जो निर्णय देईल त्या निर्णयाला आम्ही बांधील असू.
म्हणजे मित्र पक्षाला आपण सहकार्य करण्यासाठी पूर्णतः तत्पर आहात?
माझं असं म्हणणं की आमचे वरिष्ठ नेते जो निर्णय देतील, जो आदेश देतील, त्या आदेशाचं पालन करणं आमचं कर्तव्य असेल.
नक्कीच. बदलापूरच्या जनतेने किसन कथोरे यांनाच का निवडून दिलं पाहिजे? विजयाची हॅट्रिक किसन कथोरे यांचीच का झाली पाहिजे, याबद्दल का वाटतं?
मी मगाशी तुम्हाला सांगितलं की नुसतं विकासच नाही तर लोकांशी नाळ बांधलेला हा नेता आहे आणि सकाळपासून रात्रीपर्यंत पायाला भिंगरी बांधून फिरणारा, जिभेवर साखर असणारा हा आमचा नेता आहे. त्यामुळे शंभर टक्के किसन कथोरेंनाच लोक निवडून देतील याबद्दल दुमत नाही.
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला आवाहन करेल की लोकसभेमध्ये आपण जसे भारतीय जनता पार्टी बरोबर राहिलात, युती बरोबर राहिलात, यापुढेही आपलं प्रेम आणि आपली मतं ही आमच्या युतीबरोबरच राहू दे. ज्यांना कोणाला उमेदवारी मिळेल त्यांचं आपण भरभरून सर्व कार्यकर्त्यांनी काम करू आणि त्यांना एका विजयाच्या दिशेकडे घेऊन जाऊ, एवढीच विनंती मी सर्वांना करेन. धन्यवाद.
निश्चितच. तर हे होते भाजपचे शहराध्यक्ष संजय भोईर. खरं तर अतिशय सविस्तररित्या त्यांनी विश्लेषण केलं. भाजपची रणनीती असेल किंवा विधानसभेचे जे निवडणुकांचं जे प्लॅनिंग असेल ते अतिशय त्यांनी सुस्पष्टरित्या जनतेसमोर मांडलं. येणाऱ्या काळामध्ये जो विधानसभा असणार आहे त्यासाठीचे त्यांची प्लॅनिंग जे असेल किंवा पक्षांची पक्षबांधणी असेल मोठ्या संख्येने होणार आहे. नागरिकांनी देखील आमदार किसन कथोरे यांना निवडून द्यावं, कारण जेणेकरून ते मुरबाड विधानसभा असेल किंवा बदलापूर शहराचा विकास असेल हे त्यांच्या परीने करतील अशी आशा त्यांनी यावेळेस व्यक्त केली. तुर्तास इतकंच. अशाच नवनवीन विषयांसाठी पाहत राहा ठळक वार्ता. धन्यवाद.
धन्यवाद.